हॅलो फ्रेंड्स, आज आपण जवळपास सर्वांच्याच घरात नेहमी बनवला जाणारा शेंगदाण्याचा खर्डा मी माझ्या पद्धतीने कसा बनवायचा ते व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
शेंगदाणे आणि मिरचीचा खर्डा बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी शेंगदाणे आणि 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपल्याला हिरव्या मिरच्या थोड्याशा तिखट अशाच बघून घ्यायच्या आहेत, जेणेकरून खरडाही छान तिखट होतो आणि टेस्टीच लागतो. तर आता सर्वात अगोदर आपल्याला शेंगदाणे भाजायचे आहेत, त्यासाठी मी तवा गरम करून घेतला आहे. यावरती शेंगदाणे टाकायचे. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवूनच शेंगदाणे छान असे खरपूस भाजावे, जेणेकरून शेंगदाण्याची मेन टेस्टच असते खरड्यामध्ये आणि ती खायला खूप चविष्टच लागते. चला तरी ते आपले शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय मी छान खरपूस भाजलेले आहेत. तर आता मी याला साईडला प्लेटमध्ये काढते आणि याच पद्धतीने आपल्याला मिरच्याही भाजायच्या आहेत. तर मिरच्या भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच मिरच्या भाजायच्या आहेत आणि मिरच्या भाजताना असे तुकडे करून टाकायचे, जेणेकरून त्या भाजताना अशा जास्त उडत नाहीत. तर शेंगदाण्याचा खर्डा बनवण्यासाठी इथे मी जास्त तिखटवाल्या हिरव्या मिरच्या वापरते. तुम्हाला जर तिखट कमी आवडत असेल तर तुम्ही कमी तिखटवाल्या ज्या हिरव्या मिरच्या असतात त्याही यूज करू शकताय. थोड्याशा ह्या वापरायच्या आणि थोड्या त्या वापरायच्या. तर आता मिरच्या भाजत असताना आपल्याला लसूण देखील भाजायचा आहे. तर इथे मी लसणाच्या एक 6 ते 7 पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसूण टाकला तरी खूप छानच टेस्ट येते. कुठलाही ठेचा असो किंवा आपण जी मिरच्यांची पेस्ट बनवतो यामध्ये लसूण केव्हाही वाटावं. आणि हे दोन्ही भाजत असताना यामध्ये लगेच अर्धा चमचाभर तेल टाकावं. तेलाने लवकर भाजलं जातं. हलवून घ्यायचं. तर पहिलं आजी वगैरे अशा कधी चुलीवर भाकरी वगैरे बनवल्या तर लगेच असा इन्स्टंट खर्डा छान मस्तपैकी भाकरी झाल्या की त्याच तव्यावर बनवायच्या. मेन म्हणजे त्या भाकरींची टेस्ट पण त्यामध्ये उतरायची, तर तो पण खर्डा खायला खूप छान लागायचा. तर ही तीच रेसिपी आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आपला लसूण आणि मिरच्याही भाजून झाला तर मी गॅस बंद करते आणि याला आपल्याला 2 मिनटं यावरतीच असं भाजत राहायचं आहे. गॅस बंद करून घेतला आहे आता. चला तर इथे आपलं भाजून घ्यायचं सर्व साहित्य भाजलेलं आहे. मिरच्या, लसूण, शेंगदाणे तिन्ही छान असं भाजलेलं आहे. तर आता हे साहित्य आपल्याला मिक्सरला जाडसर असं वाटायचं आहे. खर्डा म्हणलं की थोडंसं जाडसरच वाटायचं, असं एकदम बारीक वाटायचं नाही आपल्याला. तरी मिक्सरला आता वाटून घेऊ. तुम्ही बघू शकता इथे शेंगदाणे आणि मिरची मी वाटलेले आहे. असं जाडसर वाटायचं, एकदम आपल्याला बारीक वाटायचं नाही. तर आता वाटून झाल्यानंतर आपल्याला हे तव्यामध्ये थोडंसं परतवायचं आहे. तर त्याला परतून घेऊया तव्यामध्ये. शेंगदाण्याचा खर्डा परतवण्यासाठी आपण ज्या तव्यामध्ये मिरच्या आणि शेंगदाणे भाजलेले त्याच तव्यामध्ये परतवायचं आहे. तर एक अर्धा चमचाभर तेल टाकते, त्यामध्ये आपण मिरच्या टाकताना भाजले त्यातलंही थोडंसं तेल शिल्लक आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं अगोदर. आणि तेल थोडंसं नॉर्मल गरम झालेलं आहे तर यामध्ये एक इथे कांदा उभा चिरलेला घेतला आहे, हा ॲड करायचा आहे.
हलवायचं याला लगेच. तर फ्रेंड्स, कांदा हा ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप केला तरी चालेल, पण मी माझ्या पद्धतीने शेंगदाण्याचा खर्डा कसा बनवायचा हे तुम्हाला सांगत आहे. तर हा कांदा तुम्ही खर्डा बनवताना नक्कीच वापरून पहा, खूप छान लागतो खर्डा. कांदा आपल्याला जास्तही भाजायचा नाही, थोडासा लालसर भाजला तरीही बस होतो. झालाय ते बऱ्यापैकी कांदाही आपला भाजून झालेला आहे. तर आता लगेच आपण जो शेंगदाण्याचा खर्डा वाटून घेतला आहे तो ॲड करायचा आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवते आता मी, सगळा टाकायचा आहे, लगेच मिक्स करायचं. मस्त तुम्ही बघू शकताय याचा सुगंध इतका छान सुटलाय. आता चवीनुसार मीठ टाकूयात, यालाही एकत्र करते. तर फ्रेंड्स, आपण याच्यामध्ये जो कांदा वापरला याच्यामुळे खर्डा खराब वगैरे होत असतो तुम्हाला वाटत असेल तर तसं काही नाही, खर्डा अजिबात खराब होत नाही, कारण की कांदा आपण तेलामध्ये चांगला असा परतवला आहे. आणि हा ठेवायचा म्हणलं तर बाहेर 8 दिवस तरी चांगला टिकतो आणि फ्रीजमध्ये जर ठेवायचा असेल तर 15-20 दिवस तरी खराब होत नाही. चला तर फ्रेंड्स, इथे आपला परफेक्ट असा शेंगदाण्याचा खर्डा किंवा झणझणीत शेंगदाणे आणि मिरचीचा खर्डा खाण्यासाठी तयार झाला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे. तर हा खर्डा खायचा म्हणलं तर तुम्ही गरम गरम भाकरी किंवा चपाती कशासोबतही खाऊ शकतात, खूप छानच लागतो. आणि खातानाच्या वेळेस याच्यावरती तुमच्या आवडीप्रमाणे लिंबू देखील पिळून खाऊ शकता, त्याने टेस्ट अजून चांगली येते. किंवा वरून थोडंसं आपलं तेल जे असतं तेही टाकून खाल्लं तरी चांगलाच लागतो. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुम्ही नक्कीच ट्राय करा. रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा व बेल आयकॉन क्लिक करा. आजची आपली रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून thank you.